राजस्थानच्या उदयपूरमध्ये तब्बल 3000 कोटींचा मॅन्ड्रेक्स नामक ड्रग्जचा साठा काल जप्त केला गेला. या ड्रग्ज रॅकेटचा मास्टरमाइंड सुभाष दुधानी हा मूळ राजस्थानचा असून त्याचं सध्या मुंबईत वास्तव्य आहे. इतकंच नाही तर बॉलिवूड सिनेमांचा निर्माता अशीही त्याची ओळख. उदयपूरला खेटून असलेल्या औद्योगिक वसाहतीमध्ये या ड्रग्जचा साठा असल्याची टीप तपास पथकांना मिळाली. या माहितीच्या आधारे महसूल गुप्तचर संचालनालय आणि केंद्रीय उत्पादन शुल्क विभागानं छापा टाकला आणि तब्बल 3000 कोटींचे ड्रग्ज जप्त केले. या अंमली पदार्थांच्या अतिसेवनानं माणूस कोमामध्ये जाऊ शकतो. आफ्रिका आणि आशिया खंडात या ड्रग्जला मोठी मागणी आहे. या अंमली पदार्थाला मॅन्ड्रेक्स, एमपिल्स, बटन्स किंवा स्मार्टीज असं देखील नाव आहे. या ड्रग्जच्या एका छोट्या गोळीची किंमत 8000 रुपयांच्या घरात आहे. धूम्रपान करताना या ड्रग्जचा वापर केला जातो. बातमी आहे नाशिकमधली. नाशिकमध्ये मित्रांनीच मित्राचा घात केल्याची घटना घडली. सिडको परिसरात राहणाऱ्या मयूर देवरेच्या मित्रांनी त्याचं अपहरण करून हत्या केली. मयूर त्याच्या 5 ते 6 मित्रांसोबत एका कार्यक्रमाला गेला होता. मात्र मित्रांमध्येच जुन्या भांडणातून वाद झाला. मित्रांनी मयूरला तपोवनात नेलं आणि डोक्यात दगड घालून त्याची हत्या केली. मयूर घरी न परतल्यानं कुटुंबियांनी भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये अपहरणाची तक्रार दाखल केली होती. सध्या सर्व आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.
प्रत्यक्ष पाहणारा साक्षीदार जो आहे तो आम्ही निष्पन्न केलेला आहे. भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये आम्ही 302 चा गुन्हा या संदर्भाने दाखल केलेला आहे. घटनेमध्ये जवळपास 6 आरोपी आम्ही निष्पन्न केलेले आहेत.
आणि आता बातमी ONGCतून बेपत्ता झालेल्या इंजिनियरची. मूळचा नांदेडचा मात्र मुंबईजवळच्या ONGCत इंजिनियर असलेला 25 वर्षीय शिवकुमार लष्करे गेल्या 15 दिवसांपासून बेपत्ता आहे. दिवाळीत घरी येतो म्हणून सांगणारा शिवकुमार 15 दिवसांपासून अचानक भर समुद्रातील ONGCच्या रिंगवरून बेपत्ता झालाय. ONGCतर्फे पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी शोध घेतला. ONGCनं शोध घेतला. शिवकुमारचे वडील जे स्वतः पोलीस दलात फौजदार आहेत त्यांनीही शोध घेतला, मात्र शिवकुमार अद्याप सापडलेला नाही. अतिशय संवेदनशील परिसर असलेल्या या भागात अपहरण होणं शक्य नाही. मग नेमका शिवकुमार गेला तरी कुठे असा प्रश्न उपस्थित होतोय.